नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहता abp majha. सुरुवातीला एक नजर टॉप ट्वेंटी फाय बातम्यांवर. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकरांसह पाच आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. न्यायालयानं पोलिसांची कोठडीत पोलिसांच्या कोठडीत वाढ करण्याची मागणी फेटाळली. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरण एकनाथ खडसेंचे जावई pranjal khemalkar यांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट, पुणे पोलिसांची कोर्टात माहिती. मिठी नदी गैरव्यवहार प्रकरणी ईडीची मुंबईत आठ ठिकाणी छापेमारी. मिठी नदीतला गाळ काढणाऱ्या कंत्राटदारांच्या घरावर छापेमारी. raj thackeray उद्या मुंबईच्या पश्चिम उपनगरातील मनसे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार. शिबिरासाठी मनसेच्या नेत्यांपासून शाखाध्यक्षांपर्यंत सर्वांना उपस्थित राहण्याचे आदेश. कबुतरांना दाणे टाकल्यास आता गुन्हा दाखल होणार. कबुतरांना दाणे टाकणं मानवी आरोग्यास हानिकारक असल्यानं मुंबई हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. mahadevi hattiनं परत आणण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात मोहीम. रविवारी नांदणीपासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढली जाणार आत्मक्लेश पदयात्रा. माजी खासदार raju shetty माहिती. भिवंडी वाडा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे तरुणाचा अपघात. उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. आता कुणाला राखी बांधू, मृत तरुणाच्या बहिणीचा प्रशासनाला सवाल. भिवंडी वाडा मार्गावरील खड्ड्यांमुळे तरुणाचा मृत्यू. संतप्त ग्रामस्थांचा रुग्णवाहिका रस्त्यावर ठेवत रास्ता रोको. एखाद्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागं होतं का, नागरिकांचा सवाल. almatti धरणाची उंची वाढवू नये, मुख्यमंत्री devendra fadnavis आंचं केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटलांना पत्र. सांगली आणि कोल्हापूरमध्ये पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता वर्तवली. जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे अर्ध्या फुटानं उघडले. धरणातून दहा हजार क्युसेकनं विसर्ग. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत जलपूजन. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जायकवाडी धरणावर आले असता शेतकऱ्यांची घोषणाबाजी. कर्जमाफी करा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. virar dahanu local मध्ये प्रवाशांची हाणामारी. वैतरणा आणि सफाळा रेल्वे स्थानकादरम्यानची घटना. ट्रेनमध्ये चढताना धक्का लागल्यानं हाणामारी झाल्याची माहिती. गावातल्या जागेच्या वादातून महिलेला बेदम मारहाण. अमरावतीच्या विरशी गावातली धक्कादायक घटना. वलगाव पोलिसात चार जणांविरोधात गुन्हा दाखल. नागपूरच्या महाराजबाग प्राणीसंग्रहालयातील वाघांच्या पिंजऱ्यात एक वेडसर व्यक्ती शिरल्याची घटना. वाघ नाईट शेल्टरमध्ये असल्यानं इसमाचा जीव वाचला. पोलिसांकडून चौकशी सुरू. उत्तराखंडमधील जोगेश्वर धामचे mahant mahadevdas maharaj यांनी घेतलं shirdi तील साईंचं दर्शन. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये होणाऱ्या kumbh mela त साईबाबांच्या नावानं नवीन आखाडा सुरू करणार, mahant mahadevdas maharaj यांची घोषणा. संसदेत समोसाचा मुद्दा उपस्थित. देशभरातील हॉटेल्स आणि ढाब्यांच्या मेन्यू कार्डमध्ये किमतीसोबत अन्नाचं प्रमाणही नमूद करा, याबाबतीत सरकारनं कायदा करावा, भाजप खासदार रवी किशन यांची मागणी. इटारसी नागपूर चौथ्या रेल्वे मार्गिकेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरच्या मार्गिकेसाठी पाच हजार चारशे एकावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर.
टॅरिफबाबत अमेरिका आणि भारतामध्ये अजूनही चर्चा सुरू. भारतावर पंचवीस टक्के कर लादण्याच्या घोषणेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. तर आम्ही कोणाला डॉलरवर हल्ला करू देणार नाही, ट्रम्प यांचं वक्तव्य. तेलाच्या साठ्यांबाबत अमेरिकेचा पाकिस्तानशी करार, डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. एक अमेरिकन कंपनी पाकिस्तानला ही सुविधा देणार. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली पाच वर्षात तब्बल नऊ हजार कोटींची कमाई केली. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरींकडून लोकसभेत आकडेवारी जाहीर. बँकांनी हा दंड कमी किंवा रद्द करण्याचा विचार करावा, पंकज चौधरींनी केली.